महिलांनी केवळ महिला दिनापुरतेच उत्सव करण्याऐवजी वर्षभर सातत्यानं एकत्र येऊन महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी चळवळ उभारण्याची गरज आहे, असं मत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे यांनी व्यक्त केलं. मजरे कासारवाडा ग्रामपंचायतीच्या वतीनं महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मजरे कासारवाडा ग्रामपंचायतीच्या वतीनं महिला दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. तसेच महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये 100हून अधिक महिला रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे यांनी मार्गदर्शन केलं. महिला दिन हा केवळ एक औपचारिकता न राहता महिलांच्या वास्तविक प्रश्नांवर उपाय शोधण्यासाठी ती एक संधी ठरली पाहिजे. आरोग्य, शिक्षण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्याय या क्षेत्रात महिलांना सक्षम करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं, असं आवाहन त्यांनी केलं. ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, स्वयंसेवी संस्था आणि गावातील महिलांनी या कार्यक्रमात आपले अनुभव आणि समस्या मांडल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महिलांना वेगवेगळ्या शासकीय योजनांची माहिती देऊन त्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. यावेळी सरपंच योगिता वारके, बिद्रीचे माजी संचालक युवराज वारके, उपसरपंच संजय सुतार, आरोग्य सहाय्यक गजानन मोहिते, विद्या वारके, ज्योत्स्ना चव्हाण, उर्मिला फराकटे, अरुण वारके, रत्नावली खोत, वंदना फराकटे, ग्रामसेवक सचिन बारड, सीमा कोळी, वंदना खोत यांच्यासह महिला बचत गटाच्या सदस्य, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.